एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज पुण्यातील खडकवासला धरणाची पाहणी केली आहे. खडकवासला धरणातून सध्या एकवीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नजीकच्या परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदेंनी पुण्यातील पूरस्थितीचा आढावा घेतलाय. पुण्यातील धरणांमधून समन्वयानं पाणी सोडण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले.
तर म्हणजे ही मोठी कसरत आहे की खाली बॅलन्स करणं आणि पाणी वरून आलेलं पाणी सोडलं नाही तर डॅमला देखील धोका होऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आता मी त्यांना सांगितलं खाली कॉर्डिनेशनने आपण काम करा. आणखी पावसाळा आहे, त्यामुळे खाली ज्या लोकांना या पुराच्या पाण्यामुळे त्रास होतोय तो होऊ नये यासाठी ही सर्व टीम अतिशय कॉर्डिनेशन ठेवून, समन्वय ठेवून काम करते आहे आणि म्हणून आता फार कंट्रोलमध्ये आहे.
Zee चोवीस तास.